नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा डायरेक्ट सेकंड इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ITI आणि 12वी सायन्सच्या बेसिसवरती अप्लाय केलेला आहे अशा विद्यार्थ्यांची बघा आज शेवटची डेट आहे ग्रेव्हियन्सची. ठीक आहे, जसं की प्रिव्हियसला तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. ज्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन कॅटेगरी आणि स्टुडंट कॅटेगरी वेगळी होती त्या विद्यार्थ्यांनी ग्रेव्हियन्स सबमिट केलेला असेलच, नसेल केलेला तर 5 वाजेपर्यंत वेळ आहे, तोपर्यंत तुमचा ग्रेव्हियन्स जो आहे तो सबमिट करून घ्या. ठीक आहे, आता सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म अनलॉक झालेला जर असेल आणि तुम्ही जर ते त्रुटी सॉल्व केली नसेल, डिस्क्रिपन्सी सॉल्व केली नसेल, तर ते एकदा कन्फर्म करून बघा तुमच्या लॉग इनमध्ये की तुमचा फॉर्म लॉक आहे की नाही. ज्या विद्यार्थ्याची फिजिकल स्क्रुटिनी होती त्यांना काही घाबरायची गरज नाही, कारण त्यांची प्रोसेस पूर्ण फिजिकल स्क्रुटिनीवाल्याने केलेली आहे. पण ज्या विद्यार्थ्याचं ई स्क्रुटिनी होती त्यांचा फॉर्म अनलॉक झाल्यानंतर तुम्ही डेटा प्रॉपरली अपलोड केलेला आहे का, जे चेंजेस होते ते चेंजेस केलेले आहेत का, आणि ते केल्यानंतर तुमचा फॉर्म परत EFCसाठी रिसबमिट केला आहे का हे चेक करा तुम्ही अगोदर. ओके, हे झाली एवढी गोष्ट. आता ज्यांचं व्हेरिफिकेशन कन्फर्मेशन झाले त्यांनी काय करायचं, तर त्यांनी काहीही करायची गरज नाही आहे. डायरेक्टली असे विद्यार्थी जे आहेत <clears throat> त्यांचे फायनल मेरिट लिस्ट लागेल त्याची वाट बघायची आहे. तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे 11 जुलैला, है ना, म्हणजे परवाच्या दिवशी लागेल फायनल मेरिट लिस्ट. एकदा तुमचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलं की तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता बघा, तिसऱ्या कॅटेगरीचे जे मुलं आहेत ज्यांनी पहिल्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ज्यांचं नाव नव्हतं असे विद्यार्थ्यांनी जर 8 तारखेपर्यंत म्हणजेच कालपर्यंत जर तुम्ही रजिस्ट्रेशन आणि कन्फर्मेशन कंप्लीट केलं असेल तर अशा विद्यार्थ्यांचे नावं डायरेक्टली फायनल मेरिट लिस्टमध्ये येणार. ठीक आहे, तर डायरेक्ट फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतर असे विद्यार्थी काय करतील, तर त्यांना आता प्रोव्हिजन राहणार नाही ग्रेव्हियन्सचं. ओके, त्यांचं ज्या कॅटेगरीमध्ये नाव आलं असेल त्याच कॅटेगरीमध्ये त्यांचे ॲडमिशन होईल, त्यांना ग्रेव्हियन्सचा पिरियड मिळणार नाही. ओके, आता हे झालं 11 तारखेला फायनल मेरिट लिस्ट लागेल. आता मेरिट लिस्ट लागल्यावर नेमकं करायचं काय, बघा प्रत्येकाचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये यायला पाहिजे. जर फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं नाही तर तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर जातात. ओके, आता तोपर्यंत काय करायचं सर, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बघा इथे display of provisional category wise seat matrix हा डिस्प्ले होणार आहे 11 जुलैला. ओके, ज्या दिवशी तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे त्या सॉरी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे त्याच दिवशी तुमचा provisional category wise vacancy seat matrix display होणार. तर व्हॅकन्सी सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, भरपूर मुलांना प्रश्न पडेल. ठीक आहे, तर व्हॅकन्सी सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ब्रँचसाठी एखाद्या कॉलेजमध्ये तुमच्या कॅटेगरी वाईज किती जागा आहेत हे शिल्लक हे त्या ठिकाणी समजतं. जसं की समजा बघा, ITI fitter झालेला विद्यार्थ्याचं आणि त्याला मेकॅनिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे. ज्या कॉलेजला त्याला ॲडमिशन घ्यायची आहे ते कॉलेज तो सर्च करू शकतो. त्या कॉलेजच्या <coughs> मेकॅनिकलसाठी किती जागा शिल्लक आहे, मेकॅनिकलसाठी किती जागा आहे, त्यात पण ओपनसाठी किती आहेत, EBCसाठी किती आहेत, सॉरी EWSसाठी किती आहेत, OBCसाठी किती आहेत, SC STसाठी किती आहेत, हे पण तो बघू शकतो, है ना. याच्यामध्येच बघा आणखी काय असतं तर होम डिस्ट्रिक्टसाठी किती आहे, अदर होम डिस्ट्रिक्टसाठी किती आहे, म्हणजे पूर्ण जागेचं जे सीट डिस्ट्रीब्युशन असतं त्याचा जो मॅट्रिक्स असतो त्याला म्हणतो वॅकन्सी सीट मॅट्रिक्स, आणि तो डिस्प्ले होणार आहे 11 जुलैला, है ना. त्यामुळं तुम्हाला कॉलेजेसचे नावं जे टाकायचे आहेत ते 12, 13, 14, 12, 13 आणि 14 ह्या 3 दिवसामध्ये कॉलेजेसचे नावं टाकायचे आहेत. कॉलेजेसचं ऑप्शन टाकायचं आहे, त्याला म्हणतो आपण ऑप्शन फॉर्म भरणे किंवा कॉलेजेसचे नावं टाकणे. 12, 13, 14 जुलैला. आता 12 तारखेला गडबड करायची नाही की तुम्हाला ऑप्शन फॉर्म लगेच भरायचा म्हणून, तर अगोदर वॅकन्सी सीट मॅट्रिक्स येऊ द्यायचा. त्या कॉलेजला जर तुमच्या ब्रँचची जागा असेल, तुमच्या कास्टची जागा असेल, तुमच्या कॅटेगरीची जागा असेल तरच त्या कॉलेजला अप्लाय करायचं आहे, अदरवाईज नाही केलं तरी चालेल. कारण असे जर तुम्ही कॉलेजेसची नावं टाकत गेले जिथं तुमच्या कॅटेगरी वाईज जागाच नाही, तर मग तुमचा नंबर त्या कॉलेजला लागायची शक्यता खूप कमी होते. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. तर लक्षात घ्यायचं की आज 5 वाजेपर्यंत समजा ग्रीव्हन्सची शेवटची डेट आहे. तुमचा फॉर्म अनलॉक आहे की लॉक आहे एकदा चेक करा. अनलॉक असेल तर सबमिट करा FCला. ओके, FCला सबमिट केल्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि ज्यांच्या ॲक्नॉलेजमेंट ऑलरेडी आलेलं आहे, ज्यांचा फॉर्म ओके आहे, त्यांनी डायरेक्टली 11 तारखेची वाट बघायची, तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागायची. ओके, तर फायनल मेरिट लिस्टमध्ये काय असतं काय नाही मी तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या वेळेस सांगितलेलंच आहे, आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर पण मी डिटेल व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगून देतो. ओके, जर व्हॉट्सअपचा ग्रुप आपला जॉईन केला नसेल तर तो करून घ्या, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अपडेट टाकत आहे ॲडमिशन रिलेटेड. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.